नमो बुद्धाय. जेव्हा भगवान बुद्ध मगध देशामध्ये राजगृहाच्या गृधकूट पर्वतावर भिक्खू संघासहित वास्तव्याला असताना राजा अजातशत्रूच्या मनामध्ये वज्जी लोकांवर आक्रमण करण्याचा भाव उत्पन्न झाला होता, विचार उत्पन्न झाला होता. आणि म्हणून राजा अजातशत्रूने आपला जो पुरोहित होता की ज्याचं नाव वर्षकार ब्राह्मण होता, त्या वर्षकार ब्राह्मणाला बोलावून सांगितलं की हे ब्राह्मणा, भगवान गृधकूट पर्वतावर वास्तव्य करत आहे, त्या ठिकाणी तू जा, माझ्याकडून अभिवादन कर आणि जो माझ्या मनामध्ये वज्जी लोकांवर आक्रमण करण्याचा जो विचार उत्पन्न झाला आहे तो भगवंताला सांग आणि जे भगवान यावर उपदेश करतील तो उपदेश मला येऊन जसाच्या तसा तू मला सांग. राजाची ही आज्ञा शिरसावंद्य मानून वर्षकार ब्राह्मण भगवान तथाकडा भगवान तथागताकडे जातो, अभिवादन करतो आणि राजाच्या मनातील हा आक्रमण करण्याचा जो भाव उत्पन्न झाला होता, वज्जी लोकांच्या विषयी जो विचार उत्पन्न झाला होता, तो विचार भगवंतासमोर वर्षकार ब्राह्मणाने प्रकट केला. त्यावेळी भगवंताने भंते आनंदाला उद्देशून जे पूर्वी वैशालीच्या सारदंड चैत्यामध्ये वज्जी लोकांना सात अपरिहानीय सुंदर धर्माचा जो उपदेश केला होता तेच सात अपरिहार्य धर्म भंते आनंदाला उद्देशून वर्षकाल ब्राह्मणाला सांगितले. ते सात अपरिहार्य धर्म थोडक्यामध्ये असे होते. भगवान आनंदाला उद्देशून म्हणतात, आनंदा, तू असं ऐकलं आहे का की हे वज्जी लोक एकमताने उठतात, एकमताने बसतात, एकमताने विचार विनिमय करतात. होय भगवान, मी वज्जी लोकांच्या विषयी असं ऐकलेलं आहे, भंते आनंद म्हणतात. परत भगवान म्हणतात, हे आनंदा, जोपर्यंत हे वज्जी लोक अशाच प्रकारे एकमताने उठत राहतील, एकमताने बसत राहतील आणि एकमताने विचार विनिमय करत राहतील, तोपर्यंत वज्जी लोकांचा पराभव कोणीही करू शकणार नाही. ते सतत उन्नतीच्या आणि प्रगतीच्या मार्गानेच वाटचाल करत राहतील.
दुसरा जो धर्म होता, भगवान म्हणतात की हे आनंदा, जोपर्यंत हे वज्जी लोक कर्तव्य निष्ठतेला चांगल्या प्रकारे जपत राहतील तोपर्यंत त्यांचा कोणीही पराभव करू शकणार नाही, त्यांची कोणी हानी करू शकणार नाही. तिसरा जो धर्म होता तो म्हणजे हे आनंदा, जोपर्यंत हे वज्जी लोक कुठलेही गैरकानूनी कृत्य न करता परंपरागत वज्जी परंपरेचे धर्मनियम पाळत राहतील तोपर्यंत त्यांची कोणीही हानी करू शकणार नाही, कोणीही नुकसान करू शकणार नाही, कोणीही त्यांचा पराभव करू शकणार नाही. चौथा जो धर्मनियम होता, भगवान म्हणतात हे आनंदा, जोपर्यंत हे वज्जी लोक पूर्वजांचा मान सन्मान करत राहतील, पूर्वजांची सेवा आदी करत राहतील तोपर्यंत त्यांचा कोणीही पराभव करू शकणार नाही, तोपर्यंत त्यांची कोणी हानी करू शकणार नाही. पाचवा जो नियम होता तो म्हणजे हे आनंदा, जोपर्यंत वज्जी लोक आपल्या नगरातील कुलीन स्त्रियांना, कुमारिकांना चांगल्या प्रकारे सांभाळतील, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती बळजबरी करणार नाहीत तोपर्यंत त्यांची कोणीही हानी करू शकणार नाही, तोपर्यंत त्यांचा कोणीही पराभव करू शकणार नाही. सहावा जो नियम होता, भगवान म्हणतात हे आनंदा, जोपर्यंत वज्जी लोक आपल्या नगरातील चैत्यांना, विहारांना या पूजनीय स्थळांचा जोपर्यंत गौरव करत राहतील, पूजा करत राहतील तोपर्यंत वज्जी लोकांचा कोणीही पराभव करू शकणार नाही. आणि सातवा जो एक नियम होता, भगवान म्हणतात हे आनंदा, जोपर्यंत वज्जी लोक आपल्या राज्यातील उपस्थित असलेल्या अर्हंतांनी नेहमी सुखपूर्वक राहावं, चिवरधारांनी चिवरधारिणी सुखपूर्वक राहावं आणि भविष्यातही असेच अर्हत आपल्या राज्यामध्ये येऊन सुखपूर्वक राहावेत अशी जोपर्यंत ते कामना करत राहतील तोपर्यंत वज्जी लोकांचा कोणीही पराभव करू शकणार नाही, त्यांची नेहमीच उन्नती आणि प्रगती होत राहतील. समोर जाऊन भगवंताने याच सात अपरिहार्य वज्जी लोकांच्या धर्मानु धर्माला धर्माला अनुसरून भिक्खूंना सुद्धा एकत्रित करून चांगल्या प्रकारे सात अपरिहार्य धर्म सांगितले. तर अशा प्रकारे भगवंतांनी राजगृह राजगृह ते अंबलठिका, अंबलठिका ते नालंदा, आणि या नालंदाच्या नंतर प्रावारिक आम आम्रवनामध्ये वास्तव्य करत असताना भगवंताच्या या खूप मोठ्या महान अशा उपदेशाची जाणीव ठेवून भगवंताच्या प्रती जी श्रद्धा, जो विश्वास आहे ती अनंत ठेवून कृतज्ञतापूर्वक एक प्रकारे म्हणून भंते सारीपुत्ताने या ठिकाणी सिंहनाद केला होता. अशा प्रकारे मगध देशातील राजगृहामध्ये गृधकूट पर्वतावरून भगवंताचा हा महापरिनिर्वाणाचा प्रवास एक प्रकारे सुरू झाला होता. राजगृहावरून भगवान अंबलठिका या ठिकाणी येऊन पोचले. अंबलठिकावरून नंतर नालंदात येऊन पोचले. नालंदामध्ये खूप सुंदर असं महा आम्रवन होतं की ज्या आम्रवनाचं नाव प्रावारिक असं आम्रवन होतं. या आम्रवनातच भंते सारीपुत्ताने भगन भगवंताविषयीचा सिंहनाद केला होता. हे आम्रवन सोडल्यानंतर भगवान पाटलीग्रामात येऊन पोचले. या पाटलीग्रामातील उपासक उपासिकांनी भगवंताचं खूप असं भव्य असं स्वागत केलं. या ठिकाणी या उपासकांनी खूप सुंदर असा आवासद्गार निर्माण केला होता आणि हे आवासद्गार भगवंताला इथल्या पाटलीग्रामच्या उपासक उपासकांनी महादान म्हणून दान केला होता. भविष्यामध्ये वज्जीवर कुठल्याही प्रकारे आक्रमण होऊ नये म्हणून राजा अजातशत्रूचे दोन पुरोहित जे होते, जे वत्सकार ब्राह्मण आणि सुनीत, या दोघांनी पाटलीपुत्र ग्रामामध्ये एक सुंदर प्रकारे याची पुनर्निर्मितीची योजना आखली, नियोजन केलं. आणि हे नियोजन करत असतानाच भगवान त्यांच्या नियोजनाचं अनुमोदन करतात साधुवाद देऊन. समोर हेच पाटलीग्राम पाटलीपुत्र म्हणून प्रसिद्ध झालं. चालता चालता भगवान कोटीग्राम या ठिकाणी येऊन पोचले. कोटीग्राममध्ये भगवंतांनी भिक्खू संघाला परत चार अरसत्याचा उपदेश केला. कोटीग्राम सोडल्यानंतर ते नाल नादिकेमध्ये येऊन पोचलेत. नादिका इथे सुंदर प्रकारे गिंजका वसत असं विहार होतं. या विहारात थांबल्यानंतर एक सुंदर असा उपदेश त्यांनी सर्वांच्या हितासुखाचा केला. तो उपदेश म्हणजे धर्मादर्श पर्याय. धर्मादर्श पर्यायाचा अर्थ असा होतो की जो व्यक्ती धर्माला चांगल्या प्रकारे जाणतो, धारण करतो, तर तो व्यक्ती आपल्या अनुभूतीच्या पातळीवर, अनुभूतीच्या स्तरावर आपली चांगल्या प्रकारे गती, सुगती, दुर्गती जाणतो. तर अशा प्रकारचा भगवंताचा हा महाप्रवास सुरू होता. या प्रवासामध्ये जे जे उपासक उपासिका भेटलेत, या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी ते थांबले त्या त्या ठिकाणी त्यांनी आपल्या धर्माचा उपदेश दिला. परंतु जेव्हा हा प्रवास सुरू झाला होता, ज्या ज्या ठिकाणी थांबले भगवान पुन्हा त्या ठिकाणावर कधीही पुन्हा येऊ शकले नाही भविष्यामध्ये. म्हणून हा भगवंताचा एक प्रकारचा शेवटचा प्रवास होता, अतिशय गंभीर प्रवास होता, तो एक महाप्रवास होता. जन्म आणि मृत्यू संसरणातून मुक्त झाल्यानंतरचा हा भगवंताचा देहत्यागाचा खूप मोठा धीर गंभीर असा महाप्रवास होता. साधू साधू साधू. काय वर्णू मी महिमा, काय वर्णू मी महिमा, धन्य तथागता. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. राजगृहावरुनी अंबल ठिका, अंबल ठिकावरुनी नालंदात, प्रावारिकया आम्रवनात, सारीपुत्ताने केला असा सिंहनाद. राजगृहावरुनी अंबल ठिका, अंबल ठिकावरुनी नालंदात. प्रावारिकया आम्रवनात. सारीपुत्ताने केला असा सिंहनाद. सर्व लोकी श्रेष्ठ आहे, सर्व लोकी श्रेष्ठ आहे धन्य माझे शासता. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सोडून या ते महाआम्रवन, पाटली ग्रामात केलं आगमन. धन्य त्या उपासकांनी स्वागत करून, आवासथ गाराच ते केलं महादान. सोडून या ते महाआम्रवन, पाटली ग्रामात केलं आगमन. धन्य त्या उपासकांनी स्वागत करून, आवासथ गाराच ते केलं महादान. पावन झाली ती नगरी, पावन झाली ती नगरी बुद्धा चरणी नमता. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. रोकण्यावजेच ते भावी आक्रमण. वस्सकार सुनीतने केलं नियोजन. पाटली ग्रामातून झालं हे पाटलीपुत्र निर्माण. साधुवाद देऊन करे बुद्ध अनुमोदन. रोकण्यावजेच ते भावी आक्रमण. वस्सकार सुनीतने केलं नियोजन. पाटली ग्रामातून झालं हे पाटलीपुत्र निर्माण. साधुवाद देऊन करे बुद्ध अनुमोदन. मैत्रीचे आगर असे, मैत्रीचे आगर असे ते महाधम्मदेशिता. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. चालता चालता कोटी ग्राम गाठले. चार आर सत्य इथे संघास वदले. कोटी ग्राम सोडून ते नादिकात पोचले.
गिंजकावसथ या विहारात थांबले. चालता चालता कोटीग्राम गाठले. चार आर सत्य इथे संघास वदले. कोटीग्राम सोडून ते नादिकात पोचले. गिंजकावसथ या विहारात थांबले. धर्मादर्श ऐकून उपदेश, धर्मादर्श ऐकून उपदेश हर्षित झाली ती जनता. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. काय वर्णू मी महिमा, काय वर्णू मी महिमा धन्य तथागता. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा. सांगता कधी संपेना ही महानिर्वाण कथा.